कार्यक्रम हा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही चांगलं करायला गेले तर नक्की हॅट्रिक होते. असे 12 कार्यक्रम अजून आहेत, त्यामुळं हॅट्रिकच्या पुढे जायचं आहे आपल्याला आणि सतत चालू आहे. प्रत्येक गावातला, प्रत्येक खेड्यातल्या माणसापर्यंत या तज्ज्ञाचं मार्गदर्शन पोचणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी हे कार्यक्रम आहे. गणित म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीवर, गणित वगैरे काय असं काही वेगळं नाही आहे. शेतकऱ्यांच्या पाठी उभारणं, आज शेतकऱ्यांच्या पाठी उभारण्याची गरज आहे. आज आपल्याला शेतमालाला भाव नाही आहे किंवा आपण शेतकऱ्यांनी जेवढं काही पिकवतात ते केवढ्यात विकायचं त्यांच्या हातात नाही आहे. पण आपण ते आपल्या हातात नसल्यामुळं आपण कमीत कमी आपलं उत्पादन वाढवून कसं आपलं संगोपन करायचं यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
पुढील कार्यक्रम असेल तुमचा शेतकऱ्यासाठी काय कॉन्क्रीट कार्यक्रम करणार आहात का?
कॉन्क्रीट कार्यक्रम ह्याच्या पुढचा जो आहे ना, जेव्हा मला खरोखरच ही मायबाप जनता आमदार बनवेल, त्यानंतर खरोखरच मला एवढा त्वेषाने काम करेन आणि एवढं शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठरवून बेरोजगार असतील त्या रोजगारांसाठी काम करणं, महिला समोर ठेवणं, हे तीन घटक समोर ठेवून आपल्याला पुढच्या 5 वर्षात जर मला संधी दिली, त्या संधीचं सोनं करून मी दाखवणार.